सांगली बघा या जिल्ह्यात बोरगाव गाव याच्यान, बोरगाव गाव याच्यान, तिथं नांदतो बिरुदेव मान. गावामध्ये होऊन गेला एक ढाण्या हो वाघ, बापू बिरू ये नाव ओळखतात भाव म्हणून, बापू बिरू ये नाव ओळखतात आपाव म्हणून. गोरगरिबांचा बघावो असा छेळ हा चालला, ओढ पडला पाला न्याय मिळवून हो दिला, ओढ पडला पाला न्याय मिळवून दिला. आपायाच्या स्मृती दिनानिमित्तानं लावलं ववीच मैदान, लावलं ववीच मैदान, ताप मारी तू ढोलावर. सुंबरान मांडल सोयरान मांडल, मैदानाच्या जाग्याला हरिगा मारी कुणाला. पंढरीच्या देवाला कामेरी या गावाला, गावावरल्या बाजूला उमाट्या या टेकाला. हे बजरंग वरदान, हे कांबळ्याचं निशान, भंडाऱ्याचं भूषण, देवा घेतलं दर्शन. जातो माझ्या वाटेला, ह्या जातो वाटेला, ववी सुटल्या जाग्याला, ह्या सुटल्या जाग्याला. दुराईत नगरीला, राजा याच्या वाड्याला, राजा याच्या वाड्याला, गंगा सोरावंतीला. हे पावला याला लागली, सांगा याला लागली, बाप्पा माझ्या दौलता, पित्या माझ्या समर्था. हे मीच जातो आता गा, सात ताल माडीला, सात ताल माडीला, वरच्या दामोदरीला.
देवा त्या वेळेला जसा तो महाडीचा पट्टा काढून स्वतः गंगा सोरावंती आणि राजा दुरीत त्या वेळेला
निघून आले परत माघारी दुर्हात नगरीला.
दुराच्या नगरीला आल्याबरोबर त्या वेळेला राजा दुर्ताला लागली होती गंगा सोरावंती बोलायला. बाबा दमलता पित्या समरता त्या वेळेला
ऐक सांगतो तुला म्हणल्या बराबर बोलले लावायला.
मी जातो देवा म्हणल्याबरोबर त्या ठिकाणाला विचार केला म्हणाला त्या जाग्याला राजा माझा दुरित या दुरित बोला याला लागेला सांगायाला लागला या लागला गंगा सोरावंतीला. बारी लागणार या समजून सगळी देवा नेवा एवढं देवा बोलताना या बोलताना गंगा लागली बोलायला. चांदियाचं ताट की ग ताट गा सोन्या ह्याची पीठ गा रिंगणीचा काटा की या काटावर संगतीला घेऊन तीन देवावर तू राजा याला राजा याला लागून गंगा चोरावंतीन यावंतीन जाया याची तयारी. मेरे देवा कैलिया कैलिया एवढ्या देवा मेळत सासू घरच्या सुनाची वसुनावर माया घरच्या लेकीवर. देवा त्या वेळेला राजानं सगळं त्या गंगा सोरावंतीला सांगितलं, तुला लागणारी सगळी सामग्री त्या वेळेला
संगतीला काही पाहिजे सांग म्हणल्या बराबर बोलले लावायला.
चांदीची ताट देवा, सोन्याची वीट, रिंगणीचा काटा अशा तीन वस्तू संगतीला होता मात्र गंगा सोरावंतीनं घ्यायला.
जसं संगतीला घ्यायला विचार केला म्हणाला.
आणि देवा त्या वेळेला गंगा चालली होती निघून. एवढ्या वेळात सासू घरच्या सुना देवा माया घरच्या लेकी त्या वेळेला
गंगा स्वरावंतीला बोलले देवा कसे लावायला लागले घा सांगायला लागले, बोलायला लागले घा सांगायला लागला.
अरे बोला याला लागली या गंगा गंगा म्हणीत आम्हाला या सोडून या जाऊ या नकोच. देवा त्या वेळेला जसं सर्व साऱ्या देवा घरी जमा गोळा होयाला आणि देवा वाट चाल करीत गंगेला लागले होत्या सांगायला.
जसं वाटचाल करत निघून चालले देवा त्या जाग्याला,
स्वतः मात्र गंगा आमानी सोडून जाऊन वाटा म्हणत म्हणत दुरायचं नगरी देवा सोडायला आणि निघून गेले पहिल्या देवा वनापर्यंत. त्या वेळेला
पहिल्या वनाला जायला पण माहेरच्या लेकी काय देवा लागल्या होत्या.
गंगा सोरावंतीने देवा त्या सर्वांचा निरोप घेतला आणि स्वतः गंगा सोरावंती म्हणली, तुम्ही जावा दुरायत नगरीला, मी जातो देवा काळ्या डोंगराला सात ताल माईला त्या ठिकाणाला.
असं म्हणून बोलले लावायला पण विचार केला म्हणाला.
आणि एवढ्या देवा वेळात, एवढ्या देवा टायमात, एवढ्या देवा वेळात गंगा सोरावंती निघून देवा गेली सात ताल माडीला, सात ताल माडीला वरच्या दामोदरीला. मानवयाला या दामयाची रांगरा रात्रा देव काढून या सवळच्या पाऱ्याला. सवळच्या पाऱ्याला आंघोळ स्नान करून गंगा सोरावंतीनं देव देव पूजावं. गंगा सोरावंती देवा स्वतः मात्र त्या घडणीचा निरोप घेऊन स्वतः मात्र निघून गेले त्या वेळेला.
निघून गेली सत्ताल माडीला त्या टायमाला.
वरच्या दामोदरीला निघून गेली त्या वेळेला रामाची रात्र देवा संपूर्ण जायला सवरच्या पाऱ्याला गंगासोरावंती त्या वेळेला
सवळच्या पाऱ्याला आंघोळ देवा करायला त्याच टायमाला
आंघोळ स्नान करायला देवाची पूजा अर्चा केली आणि देवा तुळशी वृंदावनला देवा प्रदक्षिणा घालून गंगासोरावंती त्या वेळेला
कैलाले देवा करायला.
अरे निघून या गेली या, निघून या गेली या, सातव्याला मारीला सातव्या या तालाला गवळ्या देवा उन्हाला कुळक्याच सोडून उन्हा लागली कायाला कायाला एवढ्या या उन्हाला उन्हाला मणिपुर या बाजूला वन लागली न्यालाईला गंगा स्वरावंतीला काय नजर पडाईला. देवा त्या वेळेला स्वतः मात्र गंगा स्वरावंती त्या ठिकाणाला
गंगा सोरावंती कैलाली देवा करायला.
निघून देवा गेली सातव्या तालाला त्या वेळेला कवळ्या उन्हाला देवा उन्हाला पाठ लावून ती गंगा सोरावंती कुरळ केस देवा सोडून
जशी बसल्याल्या जाग्याला काही देवा लागली करायला.
गंगा लागली होती वन निहाळायला. वन निहाळीत असताना त्या गंगा स्वरावंतीला काय देवा नजर पडलं होतं त्या ठिकाणाला.
या टायमाला विचार केला म्हणाला.
आणि वन वनया वनया गाईचा गाईचा पुढ पुढ पडला. सातया सातया सात तालाला मागया पुढे या देवा बाजूला एवढ्या एवढ्या बघाया वेळाचा, एवढ्या एवढ्या बघाया टायमाचा. सकाळचा दिवस बघा गेला या साडेव तीनशे बघा बघाई गा.
आणि गरीबाचा वाली होऊन गेला किसन काटाला, लाल दिव्याची गाडी पळाली बोरगाव रस्त्याला.
बाजोले बाजोले संघाने यायचं स्टेजवर.
जन्मठेपाची शिक्षा झाली डाण्या वाघाला, बापू बिरूचं नाव राहील सांगली जिल्ह्याला. आपल्याला या श्रद्धांजली देवाया वाहून, उभा राहिल्या जाग्याला या उपाय राहीना.
संत बाळूमामा ओवीकार मंडळ बाजोले यांनी स्टेजवर.